कथे, तर ते व्यर्थ तोंडपिटी, व्यर्थ गलबलाय, व्यर्थ वाया जाणारा तो वेळ आहे. म्हणून भजन जास्त करण्यापेक्षा कमी करा, पण प्रेमाने. आणि ते प्रेम कुठल्या बाजारात मिळत नाही, कुठल्या दुकानात मिळत नाही. ते प्रेम फक्त देवाजवळ आणि संताजवळच मिळतं. म्हणून तर प्रेम देवाचे हे देणे, देह भाव जाये जेणे, न धरावी मने देह शुद्ध काळाची. ते प्रेम देवाकडेच मागावं लागतं, देवच देऊ शकतो. आणि प्रेमयुक्त जर भजन असेल तर ते भजन ऐका, मग त्या भजनाकरता तुम्हाला देवाकडे जायची गरज नाही, देव तुमच्या घरी येतो.